बघा, 2 किलो माझे लाडू झाले आहेत हे पूर्ण आणि हे झाले आहेत माझे 85 लाडू. आता तुमका एक मी मोडून दाखवते, म्हणजे भुसभुशीत लाडू नाही, असो नरम झालो हा. कोणीही खाऊ शकता, तोंडात टाकताच विरघळतलो आणि गोडाचा प्रमाण कडूचा प्रमाण बरोबर झाला, अगदीच जास्त गोड नाही आणि जास्त कडू नाही. असे लाडू हे कोणीही खाऊ शकता, आपलं लहान भार्गवापासून ते आमच्या आई सासूबाईपर्यंत.
माझी जी ही पद्धत तुम्ही फॉलो केलास तर तुमचे मेथीचे लाडू पिंसाचे नाही, पाकात कडक नाही होचे, नंतर शेवटा शेवटाक बांधू कंटाळाचाच पण नाही, शेवटपर्यंत तुम्ही बांधत राहतला. त्यासाठी करूचा लागतला Parab kitchen like, share आणि सबस्क्राईब आणि ही रेसिपी पूर्ण पहा, स्किप न करता. नमस्कार, परब किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत. आजूबाजूक मोठी मोठी भांडी दिसतात ना, तशी आजची रेसिपी सुद्धा मोठी आहे. काय झाला, सासूबाईंनी सांगितलं माका मेथीचे लाडू खावचेच खावचेच, तर मेले चला आता हिवाळ्याची वगैरे वाट नाही बघायची, आपण करून टाकूया. म्हाताऱ्या माणसांका जर म्हणाली तर आपण एकदाचे करूया. आणि त्यासाठी काय केलंय मी, आपल्या ह्या लाडू शेअर पण करतोय आणि ह्याच्यामध्ये मी काय केलंय, ज्यांका पाकातले लाडू नाही जमत म्हणजे बिना पाकाचे लाडू आज आपण परब किचनमध्ये करतो, ते कसे, त्याच्यासाठी काय करूचा लागतला, परब किचनमध्ये आधी येवचा लागतला आणि पूर्ण रेसिपी बघूची लागतली की स्नेहान आज बिना पाकाचे लाडू कसे केले. चला करूया सुरुवात.
ही 200 ग्राम मेथी आहे, हेका डबल तूप लागतला विरघळलेला. आता ही जी मेथी आहे ना, मी रवाळ टेक्स्चर अशी वाटून घेते, जसं आपलं बारीक रव असताना तशी, एकदम पण जाडसर नाही. मी अशी वाटून घेतलंय. ही बघा, हे बघा मेथी 200 ग्राम हा, तर त्याच्या जेवढी भिजत तेवढा मी तूप घेतलंय. आता ही बघा, मी या चमच्यान हळूहळू या तूप मेथीमध्ये मिसळून घेते. पूर्ण माका हेका पाव किलो तूप लागला 200 ग्राम मेथी, आणि एवढी अशी मी ही मिक्स करून ठेवून देते. आता मुरत ठेवायचा म्हणजे काही काय फुगांवर नाही येतली ही आपली मेथी, तेवढ्याच तेवढी, फक्त ह्याचो कडूपणा कमी होतलो. नाही तर तुम्ही म्हणशाल भिजत ठेवल्यावर ही फुगतली नाही.
ही मस्त आता मुरली आहे. मी काल रात्री घातलेलं आहे संध्याकाळी, म्हणजे 12 तास काय होऊन गेले. आता हे दुपार झाली आहे करू, ही अशी भिजत घातलेली आहे मी. तुमच्याकडे वेळ नसा तर 2 दिवस आधी अशी ही भिजत घाला. आता ह्या साहित्य, पाव किलो मेथी ही आसपास झाली आहे, त्याका मी घेतले अर्धा किलो आपल्या गव्हाचा पीठ. ह्या गव्हाचा पीठ घरी दळलेला चपातीचा नाही, ह्या बाहेरचा विकत आणलेला पीठ आता जरा चरचरीत असता एकदम, तसा घ्यावा, नाहीतर तुम्ही गहू भाजून दळूक दिलास तरी चालत. त्याच्यानंतर ह्या जा पीठ आहे ह्याने आपले लाडू खूप चविष्ट होतले. ही मुगडाळ भाजून मी त्याचा पीठ केलंय, ताही ह्या लाडूमध्ये खूप चव येता. त्याच्यानंतर हे आपलं घेतलं सुक्या खोबरा मी किसून घेतलंय. आता ह्या भाजूचा हे मखाने, ह्याचे तर भरपूर बहुगुण्य हे मखाने असतात, ही कमळाची बिया असे पण म्हणतात, ह्याच्यात भरपूर विटॅमिन फायबर सगळा असता.
अर्धा वाटी मनुका घेतलाय. हे आपले मेथीच्या लाडूक लागणारो हलीम घेतलंय, अळीव म्हणतात. ही काजू बदाम याची भरड, ही खारीक पावडर, त्याच्यानंतर 2 चमचे ओवो, 1 चमचा बडीशेप आणि वाटीभर डिंक आणि ही वेलचीची पूड आणि लागणारा आपल्या काय तूप. आता ह्या रेसिपीत मी ह्याका आधी वापरलेले पाव किलो तूप मेथीसाठी. आता मी ह्या तूप घेतलंय, ह्या तूप अर्धा किलो फोडून घेतलंय या डब्यामध्ये. आता मी ह्या तूप घालून घेते ह्याच्यात 1 चमचो. आता ह्या तूप आपला सगळा वितळला. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं ह्यो आपलं डिंक घेऊन तळून घ्यायचो. पूर्ण एकदम टाकायचो नाही, थोडं थोडं फुलवून भाजायचो असता ह्यो. असो फुलान चांगलो भाजलो हा. आता ह्यो मी काढून घेतय. असंच मी सगळं डिंक तळून घेतय, थोडं थोडं घालूनच तळून घेतय. एका डिशमध्ये काढून घ्यायचो. डिंक थोडं थोडं घालून भाजूचा म्हटल्यावर काय हा, डिंक एकत्र टाकलास तर तो खय भाजता खय नाही भाजत, मग तो आपल्या दाताक चिकटता मेथीचो लाडू खाते वेळी. म्हणून डिंक थोडं थोडं भाजून घ्यायचो. ही वाटीभर आपलं डिंक होतो तो बघा ताटभर झालो. असं ह्यो फुलून मी भाजून घेतलाय. ह्यो थंड झालो तर तुम्ही मिक्सरला घाला, नाही तर ह्याच वाटीने असो क्रश करा. आता त्याच तुपात मी आपला गव्हाचा पीठ भाजून घेते. ह्याच्यात लागला तर आणखीन तुम्ही टाका तूप, पण मी ह्या अर्धाच भाजतले कारण ह्या पीठ मी भाजून घेतलेला आहे. किती त्या मी तुमका नंतर पुढे सांगते. तर मंद आचेवर आपण ह्या पीठ चांगला भाजून घेऊया. पीठ सुका आपण भाजून घेतलं ना आधीच, तर ह्यानंतर आपल्या तुपामध्ये जास्त परतूचा लागत नाही. बघा तुपात गेल्यावर त्याचा रंग पण बदललो आणि खमंग एक सुगंध पण येऊक लागलो. इतपत मी आता ह्या पीठ चांगला भाजून घेतलंय. तर ह्या पीठ मी काढून घेतलंय. पीठ भाजून घेतल्यानंतर मी हे मखाने थोडेसे भाजून घेते. तुम्ही हे मखाने स्किप पण करू शकता, तुमका जर आवडत असतील तर घाला. माझा मत आहे की नक्कीच घाला. याच्यामध्ये भरपूर सारे आपल्या लहान मुलांना पण आवडीने खातात हे मखाने. याची पावडर करायची आपण. हे शेकल्यावर लगेच याची मिक्सरात पावडर होता. भांडा जाड ह्याचा होता आणि तापलेला होता, त्यामुळे मखाने लगेच भाजून झाले. आणि मी हातीनच त्यांका ह्या करते की ते एवढे काय गरम लागत नाहीत. फक्त हे गरम कित्याक करूचे आहेत, आपल्या ह्याची पावडर बनवूची आहे म्हणून. आता हे झाले मी काढून घेते.
आता त्याच्यातच आपला ह्या सुक्या खोबरा मी एक वाटी कापून किसू हे करून घेतलंय, मी मिक्सराक लावून घेतलंय, म्हणजे हे बारीक झालेले आहेत. आणि सुक्या खोबरा व्यवस्थित भाजून घ्यायचा. आपले लाडू जर जास्त दिवस टिकूचे आहेत आणि जास्त जर झाले आणि ते रोज रोज एक एक खावतो हा तो मी नंतर तुमका सांगतलेच कसे खावचे ते करता करता. तर सुक्या खोबरा व्यवस्थित भाजून घ्यायचा, नाही तर सुक्या खोबऱ्यान लाडू काय होतात आपले खवट होऊ शकतात. झाला. आता आपला सुक्या खोबरा मस्त लाल झाला, खमंग असो सुगंध पण एक येऊ लागलो सुक्या खोबऱ्याचो. आता ह्या पण मी काढून घेते, कारण सुक्या खोबरा आधीच आपण वाटून घेतलेला, त्यामुळे आता काय वाटूचा नाही. जी गोष्ट वाटूची ती मी वेगळी काढलंय. आता ह्यो हलीम ह्यो पण आता तडतडासर आपण ह्यो शेकून घेऊचो. हलीमची पेज बाळतीनी खूप चांगली असता, त्याची पेजीचा व्हिडिओ हा आमच्या परब किचनवर लिंक खाली देतो, तो जाऊन बघा तुम्ही. आता ह्यो तडतडाक लागलो, तर ह्यो सुद्धा मी हय काढून घेते. काढूच्या आधी थोडंसं ठेवतोय मी, कारण सगळं चक्को हलीम मी नाही घालतले, ह्यो जर असं वाटीत काढतंय, ह्यो मी वाटून घेतले, बाकीचं मी सगळं अक्को घालतले. आता ह्या मुगाची डाळीचं पीठ तशी मी मूग भाजलं होतंय आणि ह्या मिक्सराकच मी घरी जाडसर आपल्या लाडूक लागतात तसा केलाय, तरी पण ह्या जरासा आता भाजून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये माका एक गोष्ट भाजूची हा, ह्या जास्त नाही परततलंय, थोडा वेळच परततलंय. मुगाची डाळ घातली की आपली मुलं आहेत ना मेथीचे लाडू न खाणारी पण खाऊक सुरुवात करतात, मस्त लागतं आणि एक चव पण भारी येता. ह्याच्यात शक्यतो तुम्ही बेसनची म्हणजे चण्याची डाळ नको घालू, पण ह्या मुगाच्या डाळीचा पीठ घालून बघा, छान लागता. आता 2 मिनिटभर मी ह्या परतून घेतलंय. आता ह्याच्यात मी आपण जी वाटलेली मेथी आहे ना ती घालतोय. वाटलेली म्हणजे भिजत घातलेली वाटून तुपामध्ये. मेथी आता तुपात कित्या भिजत घालायची, मेथी तुपात भिजत घातली की त्याचा कडूपणा कमी होता, पण असा काय नाही हा, मेथीचे लाडू थोडे कडू व्हायत आणि कडू ते कडू, शेवटी ते कडूच लागतले, पण जरासो कडूपणा कमी होता. आता ह्या पीठ आणि ही मेथी भिजलेली तुपात चांगली परतून घेऊया. मंद आचेवरच परतायची की ते आपण डाळ आणि मेथी आधी भाजून घेतलेली हा.
आता जवळजवळ 5 मिनिटं झाली. हे मुगाच्या डाळीचा पीठ आणि मेथी आपण तुपात भिजवलेली परतून घेतलंय. सुगंध येऊक लागलो, मस्त दरवळता सुगंध, खमंग अगदी मेथीचा. मुगाच्या डाळीचो तो काही काही इलोच नाही, पण मेथीचा सुगंध छान दरवळता. आता ह्या मी काढून घेते. गॅस आता बंद करते. आपला सगळा भाजून झालेला, काय बोलायचं नाही.
आता ही मेथी आपली, त्याच्यावर मी ही आपली ही खारीक पावडर, मी घरचे खारीक मोडून त्याची पावडर करून घेतलेलं आहे. जास्त झाली नाही, दरदरीतच झाली आहे. आणि ही आपली काजू आणि बदामाची भरड आणि हे मनुका. आता ह्याच्यात अजून सगळा घालूचा तर असाच रवान दे. आता ह्याच्यात काय काय घालूचा आपण, मखाने आणि डिंक जो वाटून घेतलं तो, आणि ओवा आणि बडीशेप मी भाजून वाटून घेतले हलीम सोबत.
ह्यो डिंक जर तुमका असो क्रश करूचो असत वाटीने तर तुम्ही कोणाकडे तरी क्रश करूक देवा, जर असतील घरात कोण करणारी, नाहीतर ह्यो काय करायचो, मी काय करायचे, माझी आई आहे ना सासूबाई, त्याच्याकडे द्यायचे, ती माका वाटून द्यायची. पण आता मी एकट्यान करतोय ना लाडू, तिका व्हयत म्हणून, तर मी आता ह्यो सरळ मिक्सराक वाटते, याच्यात वाटलं तरी काही हरकत नाही. आता ह्यो डिंक मी ह्याच्यात घेतोय. हे बघा, गरकन फिरवले, पातळ झालो पण मस्त वाटलो गेलो हा, कारण हे तुपात तळलेलो म्हणून ह्यो पातळ झालो. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी हे मखाने वाटून घेतोय. हे भाजले की पटकन वाटले जातात. मखाण्याची पण चांगली आपली भरड झालेली आहे. आता ही सुद्धा ह्याच्यात घालून घेते. आता मगाशी मी अर्धा पीठ भाजलं होतंय गव्हाचा, अर्धा ठेवलं होतंय, तर कशात ठेवलेलं आहे आपल्या त्याच्यात गूळ मिक्स करूचा. आणि ही ट्रिक तर मी भरपूर लाडूमध्ये वापरलेली आहे.
गूळ घ्यायचा 2 हे, आणि त्याच्यात 2-3 चमचे पीठ घ्यायचा आणि घ्यायचा फिरवून. ह्या बघा असा गूळ ह्या मिक्स झाला. आता ह्या घालून घेते. मस्त ना मिक्स होता ह्या पटकन. ही मी अशी 2-3 आपले गावच्या पिठाचे लाडू केले, त्यात पण वापरले ट्रिक, आणि आता ह्याच्यात सुद्धा आपण गूळ कडवून घालणार नाही.
गूळ पिठामध्ये तवत नाही, त्यामुळे आपल्या मिक्सरच्या भांड्यात पण काही डसत नाही. बघा मिक्सरच्या भांड्यात कायो डसला नाही. आता ह्या भांड्यात पूर्ण नाही की त्या मी रेसिपी जवळजवळ ह्या 1 किलो गूळ घेतलाय, त्यामुळे ह्या परातीत तर काय पूर्ण नाही, त्यासाठी मी घेतले आता मोठं टोप. आता शेवटची बॅच हा ही, म्हणजे शेवटचा पीठ आणि शेवटचा गूळ आपल्या परातीच्या बाहेर होतू चालला. या बघा, हाय की नाही गुळ मिक्स करूची मस्त आयडिया ही. एका मग किती हिरड लागली असती, गुळ असो हातीन काळ मोडूक गेला असताच तर. आता या फुल झाला अगदी. आता हे ओवो घेतलंय मी 2 चमचे, भाजून घेतलं होतं तो घालतोय. 1 चमचा बडीशेप ती घालतोय. वेलची सोलून सुद्धा हे घालू शकतास, मी वेलचीची पूड घेतलेली आहे. आणि ह्यो हलीम मी अर्धो ठेवलेलं आहे, अख्खो घातलेलं आहे, अर्धो ठेवलं होतंय. आणि हे जायफळचे तुकडे हे बघा, हे पण मी घालून घेते, जायफळ आणि सुंठ. आता या शेवटचा भांडा जा मिक्सराक वाटतोय मी, नंतर लागला तर परत वाटतलंय काय तर मी मगे सांगते. आता आपण ह्या सगळा जास्तीचा झाला म्हणून मेथीचे लाडू करू कशी तयारी, भांडी मोठी मोठी वैया, तयारी सुद्धा मोठी असते याची, कारण आपल्या आवडीनुसार काय काय तर घालूचा असता ना ह्याच्यामध्ये, म्हणून. ह्या बघा, ह्या आपण वाटलेलो हलीम, ओवो, बडीशेप आणि सुंठ. थोडा थोडा गरम हा, पण हातीन ह्या मिक्स करून घ्यायचा, कारण मगाशी आपण मुगाची डाळ, मेथी भाजलेली आणि गव्हाचा पीठ तुपात भाजलेला ता हा, म्हणून ह्या गरम हा. आणि हातीनच मिक्स करायचा आणि मोठा भांडा घ्यायचा. आता ह्याच्यात रवली वेलची आणि जायफळ घालूचा. ही मी वेलची पूड करून ठेवलेली आहे ती घालून घेते किसणीवर किसून. मेथीच्या लाडूमध्ये जायफळ व्हयात. आता किती तरी पाव चमचो तरी किसूक व्हया, म्हणजे ह्याची जी पूड पडत ना ती पाव चमचो. ह्या बघा, आता परत ह्या मिक्स करून घेते असा वरून खाली. आता ह्याचे लाडू असेच बांधूक गेलास तर येतले, नाही जर इले तर ह्या सगळा तुम्ही मिक्सरात फिरवा, आणि तसे पण नाही जमले तर ह्याच्यात जरासा तूप कडून घाला. आता ह्याचा ना असा मोठ्याळ बांधला ना म्हणजे असे लाडू हे करूक गेले ना तर येतात, पण हे सुके सणसणीत होतले, कारण मी ह्याच्यात पुरेपूर असा तूप घातलंय नाही. मी फक्त पाव किलो मेथी भिजत घातले ताच तूप आणि 2 चमचे ता वापरलंय ता, आणि डिंक भाजूक लागतात ता, म्हणजे अर्धा किलो तूप माझा आत असात. मी तर आता ह्याच्यात कडून घालतलंय आणि लाडू वळवतलंय. आता असे सुके जर केलंय ना तर होतले हे बघा, पण ते सुके खडखडीत होतले, कमी तुपाचे लाडू हे बघा. आणि मग ते ओबडधोबड दिसतले. आपल्या तूप तर घालूक वया. आता ह्या 2 किलोच्या आसपास झालेला आहे बघा लाडू होता, पण ह्यो सुको होतलो. असे सुद्धा तुम्ही लाडू खाऊ शकतास, पण मी ह्याच्यात घालतले कडून तूप. झाली आपली तयारी. पाव किलोच्या आसपास मी तूप कडक ठेवलंय. आता बघूया आपल्या ह्या पूर्ण एका किती तूप लागतला. आपल्या तूप कडक म्हणजे एकदम कडकडीत गरम नाही करूचा, फक्त वितळून घेऊचा. आता तूप आपला विरघळला, हे बघा. कडक केलं असेल तर भसभसीत फेस इलो असतो, फक्त विरघळून घेतलंय. थोडा थोडा घालून घेते लागत तसा, हाताक सोसात तसा आपण हातीने या ढवळून घ्यायचा.
आता बघा ह्या तूप मी किती थोडासाच वतलेलं आहे, पाव किलो सगळा वतलंयच नाही, मी आपला कडवून घेतलंय, पण माका ह्या मिश्रण ओलसर असा वाटता. आता मी सगळाच ढवळते, बाजूक ठेवलेलं आहे सुक्या असा बॅटर या, पण मी सगळाच ढवळून घेते, कारण हाताक कळता की आता ह्याचो लाडू येतलो, हमखास येतलो. आता दोन हातीची सवय की एक हातीची सवय, स्नेहाची फक्त एक हातीची सवय, ही दाखवलेली सवय हा माझ्या आईन सासूबाईन. ही बघा अशी या मुठीत मावात तेवढा घ्यायचा आणि हे असे लाडू आपले वळवायचे. मूठभर असताना त्याच्यात काय होता, काय एक्स्ट्राचा असा तर खाली पडता आणि लाडू आपलं एकाच साईजचे होतात. दोन हातान घेतला तर कसा भरभरून येता आणि लाडू मग एक छोटो एक मोठो असं होता. तर दाब द्यायचो, बोटाने हय हय ढकलायचो आणि हयना आणि हयना दाब द्यायचो लाडूक. अंगठ्याच्या खालच्या बाजून दाब दिलो की आपलो लाडू पटकन होता. आता दुसरो हात बघा एकदम स्वच्छ, तर काय करूचा, फक्त ही मूठ अशी दाबून घ्यायची हयत आणि मग काय करायचं त्याच्या भरी घेऊ असो, म्हणजे काय होतं, मी बोलले ना दोन हातान घेतला तर भरभरून येतलो, कमी जास्त लाडू एका साईजचे होत नाही. एका हातीन मूठ दाबून घ्यायची आणि दुसऱ्या हाताचा असं दाब द्यायचो, ह्यो ह्यो लाडू सुद्धा पटकन होता. ह्यो एका हातीन वळवलेलो लाडू आणि हे दुसऱ्या हाताच्या मदतीने, पण लाडूची साईज बघा सेम आहे. आता साईजमध्ये फरक होऊक नको आणि एकाच याचे लाडू होऊक वयत एकाच साईजचे, तर दुसऱ्या हाताचा पण वापर करूचा. तर काय करायचा, मूठभर अशी घ्यायची आणि ह्यो लाडू असं वळवून घ्यायचा आणि ह्यो दुसऱ्या हाताने असं दाब द्यायचो, म्हणजे लाडू गोल गरगरीत पण होता आणि आपलो लाडू पटकन पण होता. दुसऱ्या हाताने दाब दिल्यामुळे काही सेकंदातच ह्यो लाडू वळवून झालो.
आता आपण हिवाळ्यात आहे ना जास्तीचे लाडू करतो, थंडीत आपण दिवाळीचे लाडू तर करतो, पण हिवाळो पडलो एकदम थंडी की मेथीचे लाडू वय आणि जास्तीचं प्रमाण जर केलं आणि तुम्ही एकटे असाल तर माझी ही टीप आहे, तुम्ही असा ह्या बॅटर करून ठेवा, थोडा थोडा करून ह्याच्यात थोडा थोडा तूप घालून एकट्याने हळूहळू करू शकता. मग बसून करा, उभ्यान करा, कारण ह्या लाडू खूप सारा सामान भाजून भरडून वाटून करूचा असता, चिरूचा पण असता, गूळ चिरूचा असता, गुळाची पावडर विकत मिळता, खारीक पण विकत आता पावडर सगळा मिळता, पण हे लाडू जास्त प्रमाणात होतात की त्या ह्याच्यात जास्त साहित्य पडता, म्हणून हे लाडू करते वेळी जर एकट्यान करत असाल तर थोडा बॅटर असा सगळा तयार करून ठेवा मिक्स, आणि थोडा थोडा तूप घालून तुमका वेळ मिळात तसे लाडू वळवा.
आता जवळजवळ एक तासभर मी हे लाडू करूक माका लागलो आणि बघा मी तूप घेतलेलं आहे, तर ह्या भांड्यात एवढा उरला या घट्ट तूप, आणि कडूक मी अर्धा पाव किलो तरी तूप ठेवलेलं आहे, ता पण उरला ह्या बघा.
इतपत तूप उरला. म्हणजे माका जवळजवळ ह्या रेसिपीक 0.75 किलो तूप लागला, म्हणजे 0.75 किलोपेक्षा थोडा कमीच लागला, म्हणजे समजा 600 ग्राम माका तूप लागला. आता हे माझे लाडूचो शेवट इलो आहे बघा, जवळजवळ माझे सगळे लाडू झालेले आहेत. निवांत बसून मी असे हे लाडू केलंय. आता या शेवटाक मी तुमका दाखवतोय किती लाडू झाले. आणि मी मगाशी बोललंय मी कसो खावचो तो सांगतोय. आता तुम्ही सकाळच बाळतीन जर असाल तर सकाळच न्हाली बिली की तिका ह्यो एक लाडू द्यायचो आणि ग्लासभर गरम दूध. आणि आपल्यासारख्या खावचे आहेत म्हणजे बाळतीनी सोडून, म्हणजे जेंट्स लोकांका किंवा आपल्या खावचे आहेत, तर आपण ह्यो लाडू सकाळचोच खायचो. एक लाडू खाल्यावर अर्धा तास तरी याच्यावर पाणी पियायचं नाही, नंतर मग आपण अर्ध्या तासानंतर पाणी प्यायचं. असे हे लाडू खायचे.
बघा 2 किलो माझे लाडू झाले आहेत हे पूर्ण आणि हे झाले आहेत माझे 85 लाडू. आता तुमका एक मी मोडून दाखवते, म्हणजे भुसभुशीत लाडू नाही, असो नरम झालो हा. कोणीही खाऊ शकता, तोंडात टाकताच विरघळतलो आणि गोडाचा प्रमाण कडूचा प्रमाण बरोबर झाला, अगदीच जास्त गोड नाही आणि जास्त कडू नाही. चला आता आपण जो वरसून हलीम टाकलो ना तो पण भारी गमता, अर्धो वाटून आणि अर्धो ह्यो. आणि बघा ह्यो मखानो हा, आणि सगळे आपण भरडून दळून टाकलेला, फक्त हलीमच अर्धो वाटून आणि अर्धो अख्खो टाकलो, भारी गमता. आणि असो मोडल्याबरोबर असे बघा 2 तुकडे झाले, म्हणजे फसफसलो नाही, नाहीतर काय काय लाडू एकदम सुके खडखडीत होतात नाही फसफसतात. असे लाडू हे कोणीही खाऊ शकता, आपलं लहान भार्गवापासून ते आमच्या आई सासूबाईपर्यंत.
हे लाडू आहेत ना मेथीचे होत आणि होतच जास्त प्रमाणात. त्यासाठी मी काय केलंय, तुम्ही कसे कमी प्रमाणात एकट्यानं असाल तर कसा कमी कमी प्रमाण करूचे आहेत, म्हणजे पाकाचे असतील तर जास्त वेळ लागतलो, त्याका स्टॉप नाहीच. मग हे स्टॉप घेऊन घेऊन कसे करायचे थोडे थोडे, त्यासाठी मी केले हे मेथीचे लाडू त्याच पद्धतीने केले. आणि माझी जी ही पद्धत तुम्ही फॉलो केलास तर तुमचे मेथीचे लाडू पिंसाचे नाही, पाकात कडक नाही होचे, नंतर शेवटा शेवटाक बांधू कंटाळाचाच पण नाही, शेवटपर्यंत तुम्ही बांधत राहतला. त्यासाठी करूचा लागतला Parab kitchen लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. आणि ही रेसिपी पूर्ण पहा, स्किप न करता. आवडली असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मेथीच्या लाडूची फरमाईश कोणी केला नसत किंवा बिझनेस करूसाठी जर वय असतील तर प्रमाण मी वाटीचा आणि किलोचा दिलेला आहे, ता तुम्ही बघा.